आताच मोठी बातमी हाती आली आहे. सुगाव गावाजवळील प्रवरानदी पात्रामध्ये बुडून बेपत्ता झालेल्या स्थानिक तरुण गणेश मधुकर देशमुख आणि अर्जुन रामदास जेडगुले या दोघांचेही मृतदेह सापडले आहेत. ठाणे येथून आलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन पथकाला सकाळी 7:15च्या सुमारास गणेश मधुकर देशमुख यांचं पार्थिव प्रवरा नदीच्या पात्रामध्ये सुगाव हद्दीमध्ये मिळून आले. तर बुधवारी बुडालेला तरुण अर्जुन रामदास जेडगुले याचा मृतदेह 9:30च्या दरम्यान कळस हद्दीमध्ये सापडलाय. या पथकाचे नेतृत्व सचिन डुबे हे करतायत. सकाळपासून आपत्कालीन व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी अथक परिश्रम करून मयत गणेश देशमुख आणि अर्जुन जेडगुले यांचे मृतदेह बाहेर काढलेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेत. सचिन खरात, सी 24 तास, अकोले. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.